त्यातली त्यात स्त्री तर इतकी भाग्यवान आहे ना, लेख म्हणून सांगते माय, विठ्ठलापेक्षा जास्त ताकद एका बाईमध्ये, धर्मशास्त्र सांगते. मी नाही बरं. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, जगाच्या मालकाच्या वर तिचं सामर्थ्य असतं.
वरी सत्ता.
ती बाई जर पतिव्रता असेल तर खूप ताकद गमाय. लक्ष्मणाला शक्ती लागली. लक्ष्मण लक्ष्मण भिका पाटलाचा, तुम्ही बोलत जा बरं, बोलत जा ना जरा. बरं एक काम करा, कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. तुम्हाला वाटायला लागलं हिनं घ्यायचं ना आम्ही बोलायचं, देते बाबा पण बोल. ती मागची तर अशी बसल्यात, तू बोल मी हाय, तू बोल, मी बसलोय, तू बोल, मी ऐकतोय, तू बोल ग, तू बोल फक्त. कशा बरं बोलत जा ना माय बाप, मुदाम करताय तुम्हाला माझी जिरवायची नाही. काही काही पोरं कीर्तन झाल्यावर मित्राला म्हणतात, एवढी पोरगी बोंबलत होती, बोल बोल, आपल्याकडे बघत होती, पट्ट्या बोललाच नाही, ॲटिट्यूड. अरे दादा कशाचा, हा ना. 7 कोटी घरं सोन्याची रावणाची, किती? 7 कोटी घरं सोन्याची. तुलसी रामायणामधलं वर्णन आहे. 7 कोटी घरं शुद्ध कांचनाची, एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल. जळगावकर चौकट आपण जी सागाची वगैरे लावतो ना, ही एक चौकट 22.5 क्विंटल. धोंड्याचा महिना अर्धा तोळा घातला आपल्या सासऱ्यानं, तरी आपली बायको ना आपला नवरा महिनाभर स्टेटस टीव्हीत होता, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला महिनाभर. अरे कधी विचार करा, जगाच्या मालकाने अक्षय धन दिलं रे, जगाच्या मालकाने अक्षय धन दिलं, न संपणारं दिलं, कौतुक कधी केलंच नाही की रे. बरं देव न मानणारी माणसं आपण, मला सांगा बरं कसा देव मानत नाही? श्रीकृष्ण सांगतात, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहम आश्रित प्राणापान समायुक्त पच्चमेन्नम चतुर्विध. अरे अर्जुना, चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा हे सगळं सोड, सूक्ष्मता लक्षात घे, अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून वास करतो तो विठ्ठल, तो जगदीश्वर, तो राम, तो कृष्ण, तो मी विश्वेश्वर. बरं सोपं सांगते, आजची ओळख काय? आधार कार्ड. आता मी शिवलीला पाटील आहे, मला प्रूफ करायचं आहे तर मला काहीतरी दाखवावं लागणार आहे. लोक असं तोंडावर नाही ना मानणार. आता आपली एक, आता हा तुम्ही एक, हा जाऊ दे सोडा महाराज, सोडा काय. आता ही प्रसिद्धी म्हणून लोक ओळखतात, बरोबर? पण ज्या दिवशी प्रसिद्धी नसेल त्या दिवशी मला ओळखायला काहीतरी द्यावं लागेल की नाही? मग नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार आधार कार्ड, आता हे आधार कार्ड कशावर ओळखलं जातं? माझंच आहे, अंगठ्यावर, बरोबर, थंबवर. कधी विचार केलाय? मेलेले माणसं, चालू असलेली माणसं, जन्माला येणारी माणसं, कोट्यावधी लोकांचा देश आहे हा भारत, पण प्रत्येकाची अंगठ्याची जागा वेगळी आहे म्हणून माणसाची ओळख होते. हे सामर्थ्यानं झालं तरी कसं? लेकरू जन्माला आल्यावरच आईला पाजर फुटतो, रक्ताचं दूध होतं, हे करणारा कुणीतरी असेलच की. गॉड पार्टिकल अगदीच तसं रे. मग जिथे मला माझ्यावर विश्वास आहे याचा अर्थ मला पांडुरंगावर विश्वास आहे. ज्या अर्थी मला माझ्यावर विश्वास नाही त्या अर्थी मला पांडुरंगावर विश्वास नाही. मला माहीत पाहिजे की मी काही करू शकतो. कशाच्या जोरावर? तुकोबाराय सांगतात, अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यासाशिवाय शक्य. तुम्ही असं म्हणाल गळ्यात माळ घातली कपाळाला बुक्का लावला की सगळं चांगलं होतंय, मूर्ख आहे मग तुम्ही. उद्यमेन हि सिद्धंती कार्यानी न मनोरथ है नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. उद्योग सिद्धीला न्यायचा आहे, कष्ट करावं लागतं, मनात ठेवून चालत नाही. मग सिंह झोपलाय, हरणाला फार माया आली, माय सिंह झोपलाय, त्याला भूक लागली असन. मग हरिण म्हणला सिंहाला, तू तोंड वास, मी तुझ्या तोंडात जातो. होईल का असं? झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून हरिण जाईल. मग कष्ट न करता कोणाचाच बाप देत नाही, जगाचाही नाही. माळ घालणं धर्म आहे, संस्कृती आहे. बुक्का लावणं कर्तव्य आहे. हे का करायचं? इथे हे भ्रमरंध्र असतं आपलं. इथे गंध का लावायचा? सनातन धर्म लक्षात घ्या. इथे चंदन लावायचा, बुक्का लावायचा, कुंकू लावायची, टिकली लावायची, का लावायची? एवढी जी जागा असते शरीरामध्ये 72,000 नाड्या, 24 नाड्या प्रधान, 3 नाड्या प्राणवाहक. इडा, पिंगला, सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक, रेचक, कुंभक श्वसनाचे 3 प्रकार. याच्यावर ज्याचा अधिराज्य आहे, 3.5 वेडे घमसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासनं षडशस्त्राचं भेदन करत भ्रमरंध्रात जाऊन मिळते. त्यावेळेस माणसाला समाधी लावायची ताकद निर्माण होते. आपण संसारिक आहे, एवढे एकाग्र होऊ शकत नाही. मग कमीत कमी मला जेवढं जमेल तेवढा मी प्रयत्न करावा, अंतर्मनाने बाह्य अंगाने दोन्ही. या अर्थाने तुळशीची माळ मला पॉझिटिव्ह एनर्जी देते, कारण तिच्यामध्ये ऑक्सिजन घ्यायची ताकद असते, सोडायची ताकद असते. म्हणून तुळशीची माळ जी पवित्र ही तितकीच आहे, जगाच्या मालकाचा मी भक्त याची ओळख करून देते आणि सायंटिफिकली माझं आयुष्य वाढवते, म्हणून तुळशीची माळ आहे. कपाळाला गंध आहे कारण निगेटिव्हिटी, नकारात्मक भावना डोक्यात येत. फार साधं शास्त्र आहे आपलं. अंगठ्याने कधी गंध लावायचा नाही. ज्या दिवशी लावाल त्या दिवशी 2 तास तरी डोकं दुखणार. माय माऊल्या पुरुष मंडळी, या अंगठ्याने कधी गंध लावायचा? गंध याच बोटाने लावायचा, करंगुळीच्या शेजारच्या, स्वतःलाही आणि दुसऱ्यालाही. ही एक एनर्जी आहे. आपलं शरीर एका एनर्जीवर चालतं, सायंटिफिकली एका एनर्जीवर चालतं. ती एनर्जी ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून मिळते. इथे गंध असेल तर वाईट विचार पटकन डोक्यात येत नाही, आला तर फार काल टिकत नाही, निगेटिव्हिटी राहत नाही, पॉझिटिव्हिटी वाढते. मी करू शकतो हा विश्वास काही अनुषंगाने त्या गंधावर वाढतो. म्हणून कपाळाला गंध असावा, लावावा. कळतंय? हा, अजून सोपं सांगू का? उद्या परवा कुठं धडकाला मेला तर शेजार पाजारच्याला कळावं कुठल्या गँग मधला आहे, नेमका पुरायचा का जाळायचा एवढा तरी त्याला मेळ लागावा, म्हणून लावीत जा. ही प्रत्येक गोष्ट सायंटिफिकली प्रूफ आहे. वारकरी संप्रदाय मूर्ख नाहीये. पण लोकांचं कसं झालंय, एखादा धोतर घालून जर विमानात गेला तर लोक अशी बघतात जसं काय अतिरेकी आलाय, पण त्यांना धोत्रात बॉम्ब गुंडाळलाय, आता फेकणारच आहे.
ही कलियुग आहे. इथं वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि कीर्तनात नाचणारी पोरगी नालायक आहे. काय नजर आहे पण हा? म्हणजे तुमच्या नजरेत ज्याला मटण चावना त्यानं माळ घातली त्यो महाराज. अरे येड्या, त्याला चावना म्हणून घातली, आम्ही चावायला यायच्या आधीपासून घातली. माऊलींचं वर्णन आहे, तैसी दसेची वाटणं पाहता वैसेची गावान येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते. परमार्थ वयानेच करावा बघा, लक्षात घ्या. सुरुवातीपासून करता शेवटपर्यंत काही हरकत नाही. वेळ आहे, तसं काही काळवेळनामा उच्चारिता नाही, भगवंताच्या नाम घ्यायला काही वेळ काळ नाही, पण जमेल तेवढं परमार्थ बारक्यापणापासूनच करावा, तरुण वयातच करावा. पण काय काय एखाद्या मुलीला विचारलं ना, का ग माय एवढी हायली एज्युकेटेड आहेस, एवढं हाय प्रोफेशन लाईफ आहे तुझं, श्रीमंत घरात जन्माला आलीस, मागं पुढं तुझ्या एवढी मोठी माणसं असतात, एवढ्या चांगल्या श्रीमंत घरात जन्माला येऊन कधी विठ्ठलाच्या पाया पडताना दिसली नाहीस. सगळं मिळाल्यामुळं एक ॲटिट्यूड आलेला असतो. ती फार स्टायलिश पद्धतीने सांगते, I don't believe in God. Okay, हरकतच नाही. You don't believe in God. जोपर्यंत तू देवाला मानत नाही तोपर्यंत काहीच हरकत नाही. ज्या दिवशी देव तुला मानणार नाही, तू झोपलेली असेल, अख्खं घर रडत असेल, हे सामर्थ्याने व्यासपीठावर सांगते. देव मानतोय म्हणून चालला. देवाने मानायचं सोडलं की चालणार. श्रीमंतीचा विचारच करू नका. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल. आले का जागेवर तुम्ही? तुम्ही फिरत जा पण येत जा महाराज बरं का. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल, असे 350 ते 400 चौकटी असणार एक घर, अशी 7 कोटी घरं सोन्याची रावणाची, 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला. नाथबाबा सांगतात गाढवळी गजानन सटवी करी बाळांपण. नाथरामायणामधलं वर्णन आहे. ही सत्ता रावणाची आहे. एवढा श्रीमंत ज्ञानी, रावणासारखं ज्ञान कोणाकडे नव्हतं. लंका कोणाची? भिका पाटलाची. लंका महादेवांची. लंका महादेवाची, लंकेची पार्वती. कळतंय नाही? मकरात बसली नाही ती सुखमजी, तसं नाही महाराज सारखा. पार्वती लंकेची, महादेवाचं लंकेचं स्थापत्य आहे. उभा महादेवानं केली आहे लंका. पण लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय, कारण रावण हुशार आहे. शास्त्रवेद उपनिषद पाठ आहेत रावणाचं. रावणाने इतकी सुंदर पूजा मांडली. असंच अगोदरच शिव कसा आहे स्वभावाने? भोळा आहे. शिव भोळा चक्रवर्ती. नाथबाबा सांगतात शिव भोळा आहे, आधीच स्वभावाने भोळा, त्यात त्याला पूजा आवडली. देव म्हणले काय मागायचं ते माग रावणा. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि बंगलाच घेऊन गेला. कळलं त्यालाच, कळलं महाराज. रावण म्हणला एवढाच कुळ काय द्यायचा तर अख्खी लंका द्या. होती कोणाची?
झाली कोणाची? टिकली का?
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी. सांगा ती कवडी गेली नाही, सांगा ती कवडी गेली नाही, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी.
सांगा ती कवडी गेली नाही, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी. केवढी आहे? काय विचार करावा महाराज, आम्ही विचार करू नये एवढी संपदा आहे. एवढा श्रीमंत, एवढा सत्ताधीश, तीनदा कैलास हलवला रावणाने. कितीदा? तीनदा. ज्ञानीही तेवढाच. रावणासारखा शिवभक्त आज तागायत झाला. सगळ्यात मोठा शिवभक्त कोण आहे आजही बरं का? आजही सगळ्यात मोठा शिवभक्त रावण आहे. इतका मोठा शिवभक्त आहे, रावणाच्या शिवपूजेला 7 ते 8 तास वेळ लागायचा. 14 माणसं फक्त पूजेचं सामान हाताखाली द्यायला होती. रोज 1000 कमळ तो शिवपिंडीला व्हायचा. चुकून एके दिवशी त्याच्याकडनं 999 कमल भरले. तो पूजेतनं उठला नाही, पूजा भंग केली नाही, स्वतःच शिर कापलं आणि 1000व शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त रावण होता, तरी सुद्धा टिकलं. One reason, attitude. 2 BHK आपला, भजनही धड करत नाही आपण. मग मी फक्त सांगते बरं का, सगळ्यात मोठा शिवभक्त आहे, सगळ्यात मोठा श्रीमंत आहे, सगळ्यात मोठा सत्ताधीश आहे, ताकदवान आहे, तरी सुद्धा अहंकारामुळं सगळं. ह्यातलं काय आहे आपल्याकडं? बघतोय आपण धड नाही, म्हणजे जमेल तसा परमार्थ करतो. सत्ताही आपल्याकडं, आपल्या गाड्या बी हप्त्यावर आहे त्या, म्हणजे आपले पैसेही धड नाही आहेत. म्हणजे बरं, ताकद आहे का आपल्याकडे? आपण काय हलवू शकतो का? तेही आपलं म्हणजे व्यसन करू करू तीही गेली महाराज बरं का. उची लोक उची पसंत, ताकदच राहिली नाही महाराज अंगात, तेही गेलंय आपलं. मग आता राहिलं काय आपल्याकडे की आपण ॲटिट्यूड करतोय? बरं, ज्ञानही नाही आपल्याकडे, काडीची अक्कल नाही आपल्याला. आपल्याला जर अक्कल असती तर आपण भजन करायची टाळली. आयुष्यात सगळ्यात निर्लज्ज गोष्ट भजन न आवडणं. मी नाही, तुकोबाराय सांगता. जीवनात सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे परमार्थ न आवडणं. एखाद्या माणसाला म्हणलं ना, का रे आता बदामनगरमध्ये सप्ताह आहे, गेला नाही तू? आपल्याला तसलं पटत नाही.
येडा आहे तू, तुला पटत नाही असं नाही, तेवढं तुझं पुण्य नाही. लक्षात घ्या. काही माणसं म्हणले निघालतो कीर्तनाला पण आलो नाही, काय म्हणले आलतं पण बसलो नाही, काय म्हणले बसणं पण मधनच गेलतो फोन आलता, काही म्हणले शेवटपर्यंत बसलो पण कळलंच नाही. तुमची चुकच नाही, तुमचे पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, तुमचं मन कीर्तनात लागत नाही. मायबाप आई शपथ यात तुमची चूक नाही, तुम्ही केलेलं पाप तुम्हाला कीर्तनाच्या मंडपात बसू देत नाही. सगळ्यात मोठं सत्य आहे. मी नाही म्हणत. नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविण धावया न पावे कोणी, तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. हिताच्या आड उभा आहे ते पाप आहे. ज्याला स्वतःचीच किंमत कळत नाही तो जगाची किंमत काय जगाला सांगणार आहे? हा, आमची अवस्था कशी आहे, पोलिसाला चोरानं धरलं. हे कलियुग आहे, इथं असंच असतंय महाराज बरं का. जनाई म्हणते बघा, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. काय देवा जग आहे तुझं. इथे लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे. आता हे कळायला तुका म्हणे ते पाहिजे जातीचे. हे अशा अभंग कळायला अवघड आहे महाराज. हे नामदेवरायांचे कूट अभंग आहेत. कूट याचा अर्थ कुठून कुठून किती कुठले तरी कुठूनच कळत नाही, त्याला म्हणायचं कूट. कूट म्हणजे खोडकर. हा, आपला म्हणजे आमच्या भागात संक्रांतीला भोगीची, संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी करतात, राळ्याचा भात करतात आणि बाजरीची, हा तुमच्याकडे करतात बाजरीची भाकरी, तुमच्याकडे भोगीच्या दिवशी भोगीची भाजी करतात. राळ माहितीये, राळ्याचा भात करतात. आमच्याकडे माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्याकडं जस्ट आस्किंग माय मावल्या. म्हणून तुम्ही मुदाम बोलत नाही, मुदाम. पाठीमागच्या तर निस्त्या माड्याला बसल्या बसल्यात, जराही वाटत नाही ते कीर्तनाला आल्या, असं वाटतंय महाराजाच्या मातीला आल्यात. आपल्या गावात आहे मुक्ताईनगरला तापी नदी आहे ना, हा मुक्ताईनगरला तुम्ही इतकी भाग्यवान माणसं आहे मायबाप. लक्षात ठेवा, मी सुरुवातीला म्हणलं ज्याने देवाच्या चुका काढल्या ते ज्ञानोबाराय आहे. ज्यांनी ज्ञानोबारायांच्या चुका काढल्या त्या 5 वर्षाच्या मुक्ताई त्यांच्या जिल्ह्यात राहतात. तुम्ही काय भाग्यवान माणसं विचार करा. आमच्याकडे कधी आम्हाला मुक्ताईंची आम्हाला मुक्ताईनगर म्हणजे फार मोठं वाटतं. तुमच्यासाठी मुक्ताईनगरच पंढरपूर आहे. फार भाग्यवान माणसं बरं तुम्ही. आई मुक्ताईंच्या जिल्ह्यात जन्माला आलात तुम्ही. स्वतःचं भाग्य समजून घ्या. हा, विचार करत जा जरा या विषयाकडे. मग त्या मुक्ताई ज्ञानोबरांना सांगतात, ताटी उघड हा ज्ञानेश्वरा. ज्ञानोबरांना ज्ञान शिकवायची ताकद फक्त 5 वर्षाच्या मुक्ताईमध्ये. 1400 वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं, 14 विद्या 64 कला, 1400 वर्षाचं वय लक्षात घ्या. मेलेला माणूस जिवंत करायची ताकद त्यांच्या योगामध्ये होते. पण मुक्ताईंचे सगळ्यात मोठे आणि सगळ्यात पहिले शिष्य चांगदेव महाराज होते. एवढा ज्ञानी माणूस ज्या मुक्ताईनं शिष्य बनवला ती ताकद मुक्ताईमध्ये. तापी नदी आहे ना, पाणी आहे तापी नदीला, पाणी आहे. मरण इतकं आहे का? विचारलं आहे का मरण इतकं आहे का? मग एक काम करा, सगळे मिळून मला नेऊन टाका, म्हणजे तुम्ही म्हणजे खुश वाचाल महाराज बरं का. तोवर तुम्ही खुश वाचाल असं काय वाटेना झालंय. पण तुम्हाला वाटतंय काय? मला फसवताय? तुमचं कसं झालंय? एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला आणि मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्याने सहज विचारलं, एवढा का हसतो? ते म्हणला कंडक्टरला फसवला. तर म्हणला कस काय? मग म्हणला तिकीट काढलं आणि गेलंच नाही. कळलं त्यालाच कळलं. तुम्ही सांगा.